नमस्कार, सुरक्षा पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत.
मंगळवार दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी भर दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांच्या सुमारास वसई तालुक्यातील खोचिवडी गावातील बर्फ कंपनीजवळ तृतीयपंथीयांनी चाकूचा धाक दाखवून तीन शाळकरी मुलींचे अपहरण करण्याचा प्रयत्न केला होता. त्यातील एका मुलीच्या प्रसंगावधानामुळे तीन जण तृतीयपंथी गावकऱ्यांच्या मदतीने पकडण्यात आले असून एक जण फरार झालाय. खोचिवडे गावातील नागरिकांनी तृतीयपंथीयांची धुलाई करून अपहरण करणाऱ्या तृतीयपंथी टोळीचा चांगलाच समाचार घेतलाय. वसई पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी आरोपींना ताब्यात घेतलंय. सध्या या घटनेचा अधिक तपास वसई पोलीस करत आहेत. वसई येथून रणजित मस्के यांची रिपोर्ट.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.